नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आंध्र प्रदेशमध्ये हिराखंड एक्सप्रेसचे डबे घसरून झालेल्या दुर्घटनेत 36 ठार, 100हून अधिक जखमी, बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुर्घटनेबाबत व्यक्त केलं तीव्र दुःख, रेल्वे मंत्र्यांकडून चौकशीचे आदेश, मृत आणि जखमींना मदत जाहीर. विमुद्रीकरणानंतर कररचनेचा विस्तृत पाया आणि व्याजदरातील कपात यामुळे अविरत वेगवान आर्थिक विकासाचा मार्ग निर्माण होईल, वित्त मंत्रालय. विमुद्रीकरणाच्या शेवटच्या 10 दिवसात झालेल्या सर्व संशयास्पद आर्थिक व्यवहारांवर सरकारची कडक नजर. उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध. गोव्यात 250 तर पंजाबमध्ये 1146 उमेदवार निवडणूक रिंगणात. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून विविध घोषणा, मात्र युतीबाबत मौन. आणि कोलकाता एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडविरुद्ध नाणेफेक जिंकून भारताचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि आता सविस्तर वृत्त. जगदलपूरहून भुवनेश्वरला जाणाऱ्या हिराखंड एक्सप्रेसचे 7 डबे रुळावरून घसरून झालेल्या अपघातात 36 जण ठार तर इतर 100हून अधिक जण जखमी झाले. अपघाताचं स्वरूप पाहता मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेशातल्या विजयानगरम जिल्ह्यात रात्री 11च्या सुमाराला ही घटना घडली. हिराखंड एक्सप्रेसचे इंजिनसह 7 डबे कुनेरू स्टेशनजवळ रुळावरून घसरले. अपघातात जखमी झालेल्यांची संख्या 100हून अधिक असून अनेक जण अडकले गेल्यामुळे मृतांचा आकडा वाढू शकतो असं पूर्व रेल्वे विभागाचे मुख्य जनसंपर्क अधिकारी JP Mishra यांनी सांगितलं. जखमींवर रायगड आणि विजयनगरम इथल्या रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत. NDRFचे जवान मदत कार्यात सहभागी झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मृतांप्रती तीव्र दुःख व्यक्त केलं. दरम्यान रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले असून रेल्वे सुरक्षा आयुक्त यांची चौकशी करून आपला अहवाल सादर करतील. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 2 लाख रुपयांची तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांच्या आर्थिक मदतीची घोषणा केली आहे. रेल्वेमंत्रीही वरिष्ठ अधिकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होत आहेत. दरम्यान अपघातग्रस्त कुनेरू हे नक्षलग्रस्त भागात असल्यामुळे नक्षलवाद्यांचा कटही असू शकतो अशी शक्यता व्यक्त होत आहे.
विमुद्रीकरणामुळे कररचनेचा पाया अधिक विस्तृत होईल आणि व्याजदरात कपातही होईल, यामुळे अविरत वेगवान आर्थिक विकासाचा मार्ग निर्माण होईल असं वित्त मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. संसदीय लोकलेखा समितीला सादर केलेल्या लेखी उत्तरात ही माहिती देण्यात आली आहे. 1000 आणि 500च्या नोटा चलनातून बाद केल्यामुळे दडवून ठेवलेली तसंच वापरात नसलेली रोख रक्कम व्यवहारात आली असून याचा उपयोग उत्पादक कामांसाठी होऊ शकेल असं या लेखी उत्तरात म्हटलं आहे. विमुद्रीकरणानंतर बँकिंग प्रणालीत आलेल्या रोख रकमेवर लक्ष ठेवणं सोपं झालं असून यामुळे कर चुकवेगिरी अधिक कठीण झाली असल्याचंही स्पष्ट करण्यात आलं आहे. बँकांकडे उपलब्ध असलेल्या निधीत झालेली वाढ, व्याजदरातील कपात यामुळे कर्ज पुरवठ्यात वाढ होईल, तसंच उत्पादक आर्थिक व्यवहारात अधिक गुंतवणूक होईल आणि त्यामुळे विकासाला चालना मिळेल. 21 ते 30 डिसेंबर या काळात झालेल्या सर्व संशयास्पद आर्थिक व्यवहारांचं विश्लेषण करण्यास सरकारनं सुरुवात केली आहे. यामध्ये नव्या खात्यांमध्ये जमा झालेली रक्कम आणि कर्ज परतफेड तसंच ई-वॉलेटद्वारे झालेल्या व्यवहारांचा समावेश आहे. विमुद्रीकरणानंतरच्या 50 दिवसांमध्ये मुदत ठेव खात्यांमध्ये झालेली गुंतवणूक याचाही अधिकारी अभ्यास करत आहेत. अखेरच्या 10 दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर रोख रकमा जमा करणाऱ्यांवरही प्राप्तिकर विभागाचं लक्ष आहे. याशिवाय RTGS आणि इतर माध्यमांद्वारे झालेल्या व्यवहारांवरही खात्यानं लक्ष केंद्रित केलं आहे. असे व्यवहार करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला शोधून काढण्यासाठी प्राप्तिकर विभाग सर्व मार्ग आणि स्रोतांचा वापर करत आहे. 2 वर्षांच्या बंदीनंतर तामिळनाडूमध्ये जल्लीकट्टू या पारंपरिक साहसी खेळाचं आयोजन तामिळनाडू सरकारनं केलं आहे. मुख्यमंत्री ओ पनीरसेल्वम यांच्या हस्ते मदुराई इथं होणारा मुख्य कार्यक्रम आता लगतच्या दिंडीगुल या जिल्ह्यात होईल. तामिळनाडूचे प्रभारी राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काल चेन्नईमध्ये जल्लीकट्टू आयोजनाबाबतच्या अध्यादेशावर स्वाक्षरी केली. त्याआधी केंद्रीय गृहमंत्रालयानं काल या अध्यादेशाच्या मसुद्यावर शिक्कामोर्तब केलं होतं. जल्लीकट्टूबाबत जारी केलेला अध्यादेश अंतिम असून आगामी अधिवेशनात तो कायद्यात रूपांतरित करू असं मुख्यमंत्री पनीरसेल्वम यांनी म्हटलं आहे. पोंगल या सणानिमित्त तामिळनाडूमध्ये जल्लीकट्टू हा खेळ खेळला जातो. यावेळी विशिष्ट प्रजातीचा शक्तिशाली बैल जनसमुदायात मोकळा सोडला जातो. या बैलाचं वशिंड दोन्ही हातांनी पकडून बैलाला काबूत आणण्याचा हा खेळ तामिळ नागरिकांमध्ये लोकप्रिय आहे. गेल्या 3 वर्षांपासून बंदी असल्यामुळे राज्यात मोठा जनक्षोभ उसळला होता. तमिळ जनतेच्या सांस्कृतिक आकांक्षांचा केंद्र सरकारला आदर आहे अशी प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान जल्लीकट्टूला कायदेशीर मान्यता देण्यासाठी तामिळनाडू सरकारनं जारी केलेल्या अधिसूचनेला न्यायालयात आव्हान मिळू शकतं याचा अंदाज बांधून राज्य सरकारनं आधीच काल सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केलं आहे. महाधिवक्त्यांच्या विनंतीनुसार या प्रकरणी किमान आठवडाभर कोणताही निकाल न देण्यास सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिली आहे.
पाकिस्तानच्या हद्दीत अनवधानानं गेलेले भारतीय जवान चंदू चव्हाण यांची तब्बल 4 महिन्यांनी काल पाकिस्ताननं मुक्तता केली. चंदू चव्हाण हे धुळे जिल्ह्यातले असून राष्ट्रीय रायफल्सचे जवान आहेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये मेंढर सेक्टरमध्ये चंदू चव्हाण तैनात असताना 29 सप्टेंबरला त्यांनी चुकून नियंत्रण रेषा ओलांडली होती. काल दुपारी वाघा सरहद्दीवर चंदू चव्हाण यांना भारतीय लष्करी अधिकाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आलं. चंदू चव्हाण यांच्या सुटकेसाठी भारत सरकारनं सातत्यानं पाठपुरावा केला होता. या सुटकेबद्दल चंदू चव्हाण यांच्या नातेवाईकांनी व्यक्त केलेल्या या प्रतिक्रिया.
सुरुवातीपासून आम्हाला आश्वासित केलेलं होतं की आम्ही चंदूला भारतात नक्की परत आणू आणि ते नेहमी आमच्या संपर्कात असायचे आणि त्यांनी आश्वासन आज पूर्ण करून दाखवलं.
सबसे पहला तो भारत सरकार का शुक्रगुजार हूँ और जो प्रयास किए गए हैं, हमारे जो MOS साहब है, डॉक्टर सुभाष भामरे साहब, तो उन्होंने जो प्रयास किए हैं तो उनके ज़िंदगी भर मैं ऐसा नहीं भूलूंगा. जब तक मेरी जान रहेगी तब तक मैं उनके साथ ही रहूंगा और उनको मैं thank you बोल के समाप्त नहीं करूंगा. और जो DGMO level पर जो
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चंदू चव्हाण यांचं स्वागत केलं असून त्यांच्या सुटकेसाठी केंद्र सरकारनं केलेल्या प्रयत्नांबद्दल आभार व्यक्त केले आहेत. शासनाच्या पायाभूत सुविधा आणि बांधकाम प्रकल्पांमध्ये भारतीय बनावटीच्या पोलादाचा जास्तीत जास्त वापर करण्यासंबंधी सर्व संबंधित मंत्रालयांना सूचना केल्या आहेत, अशी माहिती केंद्रीय पोलाद मंत्री चौधरी बिरेंद्र सिंग यांनी काल दिली. मुंबईत आयोजित पहिल्या राष्ट्रीय पोलाद ग्राहक परिषदेच्या बैठकीत ते बोलत होते. लोखंड आणि पोलादाचा पुरवठा, उपलब्धता आणि त्याचा दर्जा आणि बाजारातील मागणी या विषयांवर ही परिषद सरकारला मार्गदर्शन करते. या बैठकीला पोलाद उद्योगातल्या कंपन्यांचे प्रतिनिधी, उत्पादक उपस्थित होते. पोलाद उत्पादनात भारताचा तिसरा क्रमांक असला तरी देशांतर्गत पोलाद वापर प्रतिव्यक्ती केवळ 60 किलोच आहे. त्यामुळे देशांतर्गत पोलाद वापर वाढावा यासाठी मंत्रालयातर्फे विविध मार्गांची चाचपणी सुरू आहे. उत्तर प्रदेशात समाजवादी पार्टीनं आज विधानसभा निवडणुकीसाठी घोषणापत्र जारी केलं. मात्र सपा आणि काँग्रेस यांच्यातली आघाडी याबाबतचा संभ्रम अद्यापही कायम आहे. गोवा आणि पंजाब विधानसभा निवडणुकीसाठी अर्ज मागे घेण्याचा कालचा शेवटचा दिवस होता. आता 4 फेब्रुवारी रोजी गोव्यातल्या 40 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत 250 उमेदवार रिंगणात आहेत. यापैकी 131 उमेदवार दक्षिण गोव्यातले तर 119 उमेदवार उत्तर गोव्यात असल्याचं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे उपलब्ध असलेल्या माहितीमध्ये स्पष्ट झालं आहे. गोव्यातल्या कुठल्याही मतदारसंघात थेट लढत होत आहे. भाजपानं 36 जागांवर उमेदवार उभे केले असून 2 मतदारसंघात अपेक्षांना पाठिंबा दिला आहे. काँग्रेस 37 जागा लढवत आहे तर राष्ट्रवादीनं 16 जागांवर आणि मगोप, गोवा सुरक्षा मंच आणि शिवसेना आघाडी 26 जागा लढवत आहे. आपचे सर्वाधिक जास्त 39 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. दक्षिण गोव्यातल्या वेलिम मतदारसंघात सर्वाधिक 12 उमेदवार रिंगणात आहेत.
पंजाबमध्ये 117 जागांसाठी आता 1146 उमेदवार रिंगणात आहेत. अर्ज मागे घेण्याच्या कालच्या शेवटच्या दिवसापर्यंत 114 उमेदवारांनी आपले अर्ज मागे घेतले होते. लुधियाना मतदारसंघात तब्बल 146 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. अमृतसर लोकसभा पोटनिवडणुकीसाठी आता 9 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. दरम्यान उत्तर प्रदेश, पंजाब, गोवा, मणिपूर आणि उत्तराखंड या विधानसभा निवडणुकात होणाऱ्या 5 राज्यातून निवडणूक आयोगानं 83 कोटीपेक्षा जास्त रोख रक्कम पकडली आहे. यापैकी 79 कोटी उत्तर प्रदेशमधून तर 4 कोटी पंजाबमधून, 33 लाख उत्तराखंडमधून तर मणिपूरमधून सुमारे 7 लाख रुपये पकडण्यात आले आहेत. तसंच 12 कोटी रुपये किमतीची 7 लाख लिटर दारू आणि 1400 किलोपेक्षा जास्त अंमली पदार्थही जप्त करण्यात आले आहेत. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत अनेक घोषणा जाहीर केल्या. मुंबई पाठोपाठ ठाणे आणि उल्हासनगरमध्येही 500 फुटांपर्यंतच्या घरांना मालमत्ता करातून वगळण्यात येईल असं त्यांनी जाहीर केलं. 700 फुटापर्यंतच्या घरांना करात सवलत देण्यात येईल असंही ठाकरे म्हणाले. ठाणेकरांची पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी मध्य वैतरणा जलाशयाच्या धर्तीवर नवीन धरण बांधण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. ठाण्यात 30 एकर जागेवर सुसज्ज सेंट्रल पार्क उभारण्यात येईल असं सांगून घनकचरा करातून व्यापाऱ्यांना मुक्त करण्यात येईल असं आश्वासनही उद्धव ठाकरे यांनी दिलं. मुंबईत शालेय विद्यार्थ्यांना बेस्टमधून मोफत प्रवास करता येईल असंही ते म्हणाले. सेना भाजपा युतीबद्दल थेट भाष्य करणं मात्र त्यांनी टाळलं. युतीचा नेमका प्रस्ताव माझ्याकडे अद्याप आलेला नसून असा प्रस्ताव आल्यावर चर्चा केली जाईल असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. दरम्यान मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी शिवसेना आणि भाजपा यांच्यातल्या युतीबद्दलची कोंडी अद्याप कायम आहे. दोन्ही पक्षांमधल्या काल झालेल्या चर्चेच्या तिसऱ्या फेरीतही निर्णय होऊ शकला नाही. दोन्ही पक्षांनी जागा वाटपाबाबतचे परस्परांचे प्रस्ताव फेटाळून लावल्याची माहिती शिवसेना भाजपाकडून देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हेच युतीबाबत अंतिम निर्णय घेतील असं स्पष्ट करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर घातपातासाठी दहशतवादी पाळीव प्राण्यांचा वापर करण्याची शक्यता असल्यानं लोकांनी सावध राहावं असा इशारा महाराष्ट्र दहशतवाद विरोध पथकानं दिला आहे. कपड्यात लपेटलेल्या प्राण्यांबाबत अतिशय सावधगिरी बाळगावी आणि काही संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ माहिती द्यावी असं आवाहन एका निवेदनात करण्यात आलं आहे. प्रजासत्ताक दिन कार्यक्रमाच्या दिनी अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असल्यानं ही ठिकाणं असामाजिक तत्वांकडून लक्ष्य बनू शकतात असंही ATSनं स्पष्ट केलं आहे. येत्या 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार असून त्याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पाविषयी अनेक अपेक्षा जनसामान्यांकडून व्यक्त होत आहेत.
मी हँडिकॅप आहे. मला प्रवास करणं झेपत नाही, म्हणजे ट्रेनी वगैरे प्रवास करायला होत नाही. तिथे खूप खूप शिड्या असतात, पुन्हा खूप गर्दी असते, त्याच्यामध्ये आम्ही चालू शकत नाही. तर गव्हर्मेंटनी त्याच्यासाठी, म्हणजे माझ्यासारखे पण काही लोक आहेत, त्यांना जॉबसाठी इकडे तिकडे जावं लागतं. गव्हर्मेंटनी त्यांच्यासाठी चांगले म्हणजे रस्ते, त्यांच्या प्रवासाची सुखसोयी सुविधा करावी.
कुठे बाहेर जर आम्ही गेलो ऑफिसच्या निमित्ताने, काही कामाच्या निमित्ताने, तर आज आम्हाला बाहेर चांगले स्वच्छतागृह, प्रसाधनगृह तिथे नसतात. पुरुषांसाठी तर भरपूर जागी उपलब्धता असते, पण महिलांसाठी सुरक्षित, आरोग्यदायी, स्वच्छ असे शौचालय, प्रसाधनगृह असे नसतात. तर सरकारना अशी विनंती आहे की जागोजागी महिलांसाठी सुरक्षित असे चांगले प्रसाधनगृह बनवा.
आम्ही सर्व मुली गावाकडून शिक्षणासाठी शहरांकडे येतो, पण आम्हाला वसतिगृह उपलब्ध नसल्यामुळे अनेक अडचणी येतात. तरी सरकारने वसतिगृह बांधून द्यावीत अशी मी त्यांना विनंती करते.
आयुर्वेदीय पंचकर्म चिकित्सा PHC आणि RH लेवलवर प्रत्येक रुग्णाला मिळावी यासाठी त्या रुग्णालयांना तसे फंड गेले पाहिजेत. तसेच जिल्हा स्तरावर सुद्धा जशी जिल्हा शासकीय रुग्णालय असतात तशाच पद्धतीची शासकीय आयुर्वेद रुग्णालय सुद्धा निर्माण झाली पाहिजेत. त्याच्यासाठी या बजेटमध्ये काहीतरी फंड निर्माण व्हावेत अशी आम्हाला आयुर्वेदीय वैद्य म्हणून खूप अपेक्षा आहे.
गृहिणी म्हणून माझी अशी अपेक्षा आहे की सगळ्यात पहिले महागाईचा दर हा कमी झाला पाहिजे.
डिजिटल जो कर रहे हो तो आप बैंक चार्जेस जो क्रेडिट कार्ड्स में, डेबिट कार्ड्स में लेते हैं वो ज़रा कम कीजिए, ताकि आदमी लोग मोर डिजिटल यूज़ करने का हम लोग ये करें, अपने आदमी लोग को प्रोत्साहन करें। That's more motive about it.
सामान्य माणसांची ही अपेक्षा आहे की टॅक्समध्ये थोडीफार राहत असावी, बाकी पण जे बेनिफिट्स सामान्य जनताला भेटतात ते सगळ्यामध्ये काहीतरी चांगली अपेक्षा असावी अशी बजेटमध्ये सर्वांची इच्छा आहे आणि तीच अपेक्षा करतो आणि तीच विनंती आहे आपले माननीय मुख्यमंत्री साहेबांना, अर्थमंत्री साहेबांना की सामान्य माणसांना काय भेटू शकणार तसं काहीतरी बेनिफिट करावं.
बजट जो है इस बार कुछ गरीबों के लिए भी सोचना चाहिए सरकार को. मेरी उम्मीद है कि अगर किसानों के कर्ज माफ़ हो जाएं जितने ज़्यादा कर सकें और कॉर्पोरेट्स डेट्स को राइट ऑफ करने की जगह किसानों के लोन को राइट ऑफ कर दे तो बहुत अच्छा होगा.
मागच्या महिन्यापासून आणखीन सिलेंडरचा भाव वाढलेले आहे, 600 रुपये देतोय आणि थोडंसं ते तरी कमी व्हावं. थोडं भाज्या गिज्या स्वस्त आहे, ठीक आहे, पण अजूनही थोडं महागाई वाढतेच आहे मला तरी एक गृहिणी म्हणून, पण अजूनही थोडंसं इम्प्रुव्हमेंट व्हायला पाहिजे. गव्हर्नमेंटकडनं अजूनही अपेक्षा आहे.
जे जीवनावश्यक आवश्यक गोष्टी आहेत त्यांचे भाव कमी, कांद्या बटाट्याचे तर भाव वाढत चाललेले आहे. जे जीवनावश्यक प्रत्येक गोष्ट कमी झालीच पाहिजे.
येत्या प्रजासत्ताक दिनी दिल्ली इथं राजपथावर होणाऱ्या पथसंचलनासाठी महाराष्ट्रातील 23 NCC कॅडेट्सची निवड झाली आहे. छावणी भागातील DG NCC parade ग्राउंडवर प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभरातील NCC कॅडेट्ससाठी सराव शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालं. या शिबिरात दररोज पथसंचलनाचा सराव आणि विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. आतापर्यंत ड्रिल स्पर्धा, राष्ट्रीय एकात्मता जागरूकता कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धा, राजपथ पथसंचलन निवड स्पर्धा, पंतप्रधान रॅली मानवंदना निवड स्पर्धा या स्पर्धांमध्ये महाराष्ट्रातील कॅडेट्स सहभागी झाले. सर्वोत्तम संचलनासाठी दिला जाणारा पंतप्रधान बॅनर हा बहुमान 27 जानेवारीला घोषित होईल. मागच्या 25 वर्षात 17 वेळा पंतप्रधान बॅनर पुरस्कार महाराष्ट्राला मिळाला असून यावर्षीही तो राज्याला मिळेल असा विश्वास कर्नल एस गणपती यांनी व्यक्त केला. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलं असून यात निवडणूक प्रक्रियेत काही सुधारणा करण्याची विनंती केली आहे. गेल्या 7 वर्षांपासून निवडणूक प्रक्रियेत टोटलायझर मशीनचा वापर करण्याची विनंती निवडणूक आयोगाकडे करत आहोत, मात्र अद्यापही ती मागणी पूर्ण झाली नाही. तसंच 3 सप्टेंबर 2009 साली लिहिलेल्या पत्रानुसार मी सुचवलेल्या सुधारणा सरकारला कळवल्याचं निवडणूक आयोगानं मला कळवलं आहे, असं त्यांनी त्यांच्या पत्रात म्हटलं आहे. विशेषतः मतमोजणीच्या वेळी उमेदवाराला कोणत्या गावातून किंवा कोणत्या प्रभागातून किती मतं मिळाली हे समजता कामा नये, त्यामुळे आपसातील वैमनस्य वाढतं असंही त्यांनी पत्रात म्हटलं आहे. या पत्राच्या प्रती अण्णा हजारे यांनी अर्थमंत्री अरुण जेटली आणि निवडणूक आयोगालाही पाठवल्या आहेत. बीडमध्ये गेल्या वर्षी चांगला पाऊस झाल्यानं जिल्ह्यातलं तुरीचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. केंद्र सरकार आणि स्थानिक बाजार समित्यांच्या वतीनं सुरू केलेल्या तूर खरेदी केंद्रामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. सरकारनं जाहीर केलेला हमीभाव मिळत असल्यानं तूर विक्रीसाठी मोठी गर्दी दिसून येत आहे. जिल्ह्यात 6 ठिकाणी नाफेडच्या वतीनं तूर खरेदी केंद्र सुरू करण्यात आली असून तुरीमधली आर्द्रता तपासून खरेदी होत आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना टोकन देऊन खरेदीची तारीख दिली जाते. आलेल्या मालाचं वजन करून शेतकऱ्यांना 4025 आधारभूत किंमत अधिक 425 असे मिळून एकूण 5050 रुपयांचा धनादेश दिला जात आहे. पुण्यातल्या आझम कॅम्पसमधल्या अँग्लो उर्दू शाळेत पुणे अग्निशामक दलाच्या वतीनं आग लागल्यानंतर बचावासाठी करायच्या उपाययोजना आणि आग विझवण्याच्या प्रात्यक्षिकांचा कवायत सराव करण्यात आला. यावेळी पुण्याचे मुख्य अग्निशामक अधिकारी प्रशांत रणपिसे, सेफ किड्स फाउंडेशनचे डॉक्टर सिंधिया पिंटो, हनिवेल विकास चड्ढा आदी मान्यवर उपस्थित होते. आगीच्या आपत्तीमध्ये मुलांनी काय करावं याचं मार्गदर्शन करणारं पुस्तक मुलांना देण्यात आलं. आग कशी विझवावी, लोकांना कसं वाचवावं याचं प्रात्यक्षिक देण्यात आलं. या कवायत सरावाच्या वेळी अँग्लो उर्दू शाळेतले 300 विद्यार्थी उपस्थित होते.
संस्कृत भाषा श्रीमंत आणि प्रगल्भ असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं या भाषेतल्या अद्वितीय ज्ञानाचा प्रसार करण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन नागपूरच्या विश्वेश्वरय्या तंत्रज्ञान संस्थेचे अध्यक्ष विश्राम जामदार यांनी काल केलं. कविकुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या महाकवी कालिदास संस्कृत व्रती राष्ट्रीय पुरस्कार वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावर्षी वाराणसीचे भागीरथ त्रिपाठी यांनी हा पुरस्कार देण्यात आला. विद्यापीठाच्या कुलगुरू डॉ. उमा वैद्य यांनी हा पुरस्कार प्रदान केला. त्रिपाठी यांचे चिरंजीव आशापती शास्त्री यांनी पुरस्कार स्वीकारला. संस्कृत भाषा संवर्धनासाठी समाजातल्या विविध संस्थांनी संस्कृत संमेलनाचं आयोजन करावं, असं आवाहन कुलगुरू उमा वैद्य यांनी यावेळी केलं. पारंपरिक न्यायदानात एक पक्ष जिंकतो तर दुसरा हरतो, याचा परिणाम मानवी नात्यांवर होतो. मात्र पर्यायी वाद निवारण प्रक्रियेत दोन्ही पक्षातील नातेसंबंध टिकवण्यावर भर दिला जातो. त्यामुळे आपल्या देशात पर्यायी वाद निवारण न्याय प्रक्रियेचा अवलंब अधिकाधिक होण्याची आवश्यकता आहे, असं प्रतिपादन काल कोल्हापूर इथं आयोजित एका राष्ट्रीय परिषदेत वक्त्यांनी केलं. कायदेशीर वाद सामोपचारानं मिटवताना तसंच पर्यायी वाद निवारण प्रक्रिया राबवताना येणाऱ्या अडचणी, या यंत्रणेपुढील आव्हानं याविषयी परिसंवादात चर्चा करण्यात आली. पर्यायी वाद निवारण प्रक्रियेमुळे पैसा, वेळ वाचतो. गेल्या काही वर्षात पर्यायी वाद निवारणाच्या माध्यमातून असंख्य खटले तडजोडीनं मिटवण्यात आल्याची माहिती विधी सेवा प्राधिकरणाचे सदस्य सचिव उमेशचंद्र मोरे यांनी यावेळी दिली. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत आज जागतिक अग्रमानांकित अँडी मरेचा धक्कादायक पराभव झाला. जर्मनीच्या मिश्का झ्वेरेवानं मरेचा 7-5, 5-7, 6-2, 6-4 असा पराभव केला. भारताची सानिया मिर्झा आणि बार्बोरा स्ट्रायकोवा यांनाही महिला दुहेरीच्या तिसऱ्या फेरीत पराभवाला सामोरं जावं लागलं. जपानच्या इरी होजोमी आणि मियू काटो या जोडीनं सानिया बार्बोराचा 3-6, 6-2, 2-6 असा पराभव केला. भारताचा लिएंडर पेस आणि मार्टिना हिंगिस या जोडीनं मिश्र दुहेरीची दुसरी फेरी गाठली आहे. सानिया मिर्झा आणि रोहन बोपण्णानं आपापल्या साथीदारासह मिश्र दुहेरीची दुसरी फेरी याआधीच गाठली आहे. बॅडमिंटनपटू सायना नेहवाल हिनं मलेशियन ग्रांप्री बॅडमिंटन स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. आज झालेल्या अंतिम सामन्यात तिनं थायलंडच्या पोर्णपवी चोचुवांग हिचा 22-20, 22-20 असा सरळ गेममध्ये पराभव करून 2017मधलं पहिलं वहिलं अजिंक्यपद पटकावलं. सायनाचं कारकिर्दीतलं हे 23वं अजिंक्यपद आहे.
मुंबईतल्या वडाळा प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं आज इंधन बचत आणि रस्ते सुरक्षतेबाबत जनजागृती करण्यासाठी बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीत 150 बाईकस्वारांनी भाग घेतला. 2 अपंगही रॅलीत सहभागी झाले होते. मान्यवरांच्या हस्ते झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात झाली. वडाळा ते भांडूप या मार्गानं रॅली काढण्यात आली. हेल्मेट वापरणं, इंधन बचत व्हावी, प्रदूषण कमी करणं याबाबत जनतेत जागृती व्हावी यासाठी मुंबई वडाळा प्रादेशिक परिवहन कार्यालयातर्फे वर्षभर विविध ठिकाणी असे अभियान आयोजित करण्यात येत आहे. भारत आणि इंग्लंड दरम्यान आज कोलकाता इथं सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. 3 सामन्यांच्या मालिकेतले 2 सामने आधीच जिंकून भारतानं मालिकेत आघाडी घेतली आहे. पुणे आणि कटक इथले पहिले 2 सामने भारतानं जिंकले असले तरी या दोन्ही सामन्यात भारतीय संघाच्या सलामीवीरांनी निराशाजनक कामगिरी केली आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या 1 बाद 103 धावा झाल्या होत्या. आता आपण पाहत आहोत सामन्याचं थेट प्रक्षेपण. पॅसिफिक महासागरातल्या सोलोमन बेटांना सकाळी भूकंपाचा जोरदार धक्का बसला. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 8 अशी नोंदवली गेली असून त्यामुळे नजीकच्या बेटांवर सुनामी लाटा येण्याची शक्यता पॅसिफिक सुनामी इशारा केंद्रानं व्यक्त केली आहे. सोलोमन बेटांमधल्या पापुआ न्यू गिनिया या बेटावरील अरावा हे या भूकंपाचं केंद्रबिंदू असून अद्याप जीवितहानीबाबत काही कळू शकलं नाही. पॅसिफिक महासागरातल्या भौगोलिकदृष्ट्या जागृत रिंग ऑफ फायर या भागात सोलोमन बेटं स्थित आहेत. उत्तर भारतात अद्यापही तीव्र थंडीची लाट आहे. काश्मीर खोऱ्यात पुन्हा एकदा हिमवृष्टी झाल्यानं श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्ग बंद झाला आहे. श्रीनगरमध्ये 0.8 सेंटीमीटर हिमवृष्टी झाल्याची नोंद आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात किमान तापमानाच्या सरासरीत वाढ झाली आहे. कोकणात काही भागात तापमानात वाढ झाली आहे. आज मुंबईत सरासरी 32 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. येत्या 24 तासात राज्यातल्या बहुतांश भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. आंध्र प्रदेशमध्ये हिराखंड एक्सप्रेसचे डबे घसरून झालेल्या दुर्घटनेत 36 ठार, 100हून अधिक जखमी, बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुर्घटनेबाबत व्यक्त केलं तीव्र दुःख. रेल्वे मंत्र्यांकडून चौकशीचे आदेश, मृत आणि जखमींना मदत जाहीर. विमुद्रीकरणानंतर कररचनेचा विस्तृत पाया आणि व्याजदरातील कपात यामुळे अविरत वेगवान आर्थिक विकासाचा मार्ग निर्माण होईल, वित्त मंत्रालय. विमुद्रीकरणाच्या शेवटच्या 10 दिवसात झालेल्या सर्व संशयास्पद आर्थिक व्यवहारांवर सरकारची कडक नजर.
उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध. गोव्यात 250 तर पंजाबमध्ये 1146 उमेदवार निवडणूक रिंगणात. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेकडून विविध घोषणा, मात्र युतीबाबत मौन. आणि कोलकाता एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडविरुद्ध नाणेफेक जिंकून भारताचा क्षेत्ररक्षणाचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.